नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम भागात घडलेली अमानुष्य घटना संपूर्ण देशाला सुन्न करणारी आहे. पाकिस्तानने पोचलेल्या टी आर एफ या दहशतवादी संघटनेच्या अतिरेक्याने बैसरण परिसरातील गोळीबार करून अठ्ठावीस निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी घेतला. या क्रूर हल्ल्याचा आयडियल पत्रकार संघटना दिल्ली आणि व्हॉइस ऑफ मीडिया पाचोरा शहर व तालुका यांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने टी आर एफ अतिरेक्यावर आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानावर कठोर कारवाई करावी आणि आता तरी पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नष्ट करण्यासाठी निर्णायक पाऊल उचलावीत अशी ठाम मागणी करण्यात आली. याच मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे आणि पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना पत्रकार बांधवांनी दिली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दिलीप जैन, अनिल आबा येवले, आयडियल पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख लक्ष्मण आबा सूर्यवंशी, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार शंकर तसेच संघटनेचे विविध पदाधिकारी आणि प्रिंट सोशल मीडियातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशविरोधी शक्तींना चोख उत्तर देण्यासाठी पत्रकार एकटवले आहेत आणि दहशतवादाविरुद्ध प्रबळ आवाज उचलत आहेत. देशाच्या सुरक्षेसाठी, शांततेसाठी आणि नागरिकांच्या हक्कासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.